काय मित्रा, कसा आहेस?
मस्त.
काय मग परीक्षा संपल्या?
हो.
वा, मग आता मजा, सुट्टी आहे की नाही? काय मग पुस्तकांचं काय केलंस?
रद्दीत देणार आहे.
रद्दीत? अरे बापरे, रद्दीत किती पैसे मिळतात रे?
वीस.
वीस रुपये. बरं, पण त्याच्यापेक्षा एक जर नवीन आयडिया केली तर आपण काहीतरी युनिक,
करू शकतो.
आणि ती काय बरं माहिती आहे तुला?
काय?
तर नमस्कार मित्रांनो, आपली एक नवीन आयडिया येते, त्याच्या दिशेने वाटचाल करतोय आपण, तर ती जाणून घेऊया की आपल्याकडे असलेल्या पुस्तकांचं आपण काय करायचं. रद्दीत देण्यापेक्षा आपण जर खरंच ते आपल्या कुठल्या जुन्या मित्रांना, म्हणजे आधीच्या स्टँडर्डमध्ये असलेल्या त्यांना जर दिली, जे खरंच गरजवंत आहेत, की ज्यांना खरंच गरज आहे, जे घेऊ शकत नाहीत, आर्थिक सहाय्य त्यांचं कमी असेल, आर्थिक उत्पन्न, तर त्यांना आपण जर हे केलं तर तुझा असं कुठला एखादा मित्र असेल त्याला द्यायचं की, काय हरकत आहे द्यायला, है ना? पण मग कसं मिळेल हा प्रश्न तुला नक्कीच आला असेल, तो मी कुठे शोधू, है ना?
हम्म.
मोबाईल वापरतोस?
हो.
तुझा आहे की पप्पांचा?
पप्पांचा.
ऑफकोर्स. मग आता पप्पांच्या कॉल लिस्टमध्ये बरेचसे असतील ग्रुप, है ना?
हो.
तर स्टेटस यूज करत असशील, बर्थडे, मित्राचा बर्थडे, मम्माचा बर्थडे, पप्पांचा बर्थडे, तसाच एखादा स्टेटस ठेवायचा की आता मी इयत्ता सहावीमध्ये आहे, माझी पुस्तकं आता अवेलेबल आहेत आणि ती चांगल्या कंडिशनमध्ये आहेत, पण जर कोणाला खरंच गरजवंत असेल तर माझा हा नंबर आहे, माझं नाव आणि नंबर खाली लिहायचं आणि त्याच्यावरती स्टेटसला ठेवायचं की जर कोणाला गरज असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पुस्तकं अवेलेबल होतील.
हो.
वीस रुपये फक्त मिळतील तुला रे त्या पुस्तकांचे, ती तेवढी किंमत नाही आहे रे. पुस्तकं म्हणजे काय आहे, ज्याच्याने आपल्याला ज्ञान प्राप्त होतं, त्याची रद्दीमध्ये देऊन त्याची किंमत कमी करू नका, ते चण्या शेंगदाण्याच्या भावात विकू नका. त्याच्यापेक्षा खरंच जर कोणाला गरज असेल तर अशा व्यक्तीला द्या, अशा मुलांना द्या की त्यांना एक हातभार लागेल आणि त्यांचं खरंच मनापासून तुम्हाला एक थँकफुल राहतील ती तुम्हाला. आणि ही योजना जर आपण खरंच राबवली ना मित्रांनो, तर कुठेतरी आपला एक पर्यावरणासाठी एक हातभार असेल तो. तर काय म्हणता मग मंडळी, कराल की नाही तुम्ही तशीच योजना? तुमच्या घरात असतील तुमची लहान मुलं किंवा आजूबाजूला शेजारी पाजारी किंवा फ्रेंड्समध्ये, तर नक्कीच त्यांना सांगा. व्हॉट्सअपवरती स्टेटसला आपण किंवा फेसबुकमध्ये बरेचसे रील बघतो आपण, लाईक करतो, शेअर करतो किंवा आपण वेगळे स्वतःचे रील करतो. तर मग एक असं एक टाईप करून मेसेज टाकून द्या की आमच्याकडे आता ह्या स्टँडर्डमध्ये पुस्तकं अवेलेबल आहेत, तुम्हाला ती उपलब्ध होतील, जर को-, कोणाला गरज असेल तर नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा. खाली तुमचा कॉन्टॅक्ट नंबर लिहा. आणि खरंच जर एखादा जर गरजवंत असेल तर नक्कीच एखाद्या मुलाला जरी मिळालं ना तरी ही योजना आपली सफल झाल्याचं मी समजेल. तर मग हा आपला व्हिडिओ नक्की शेअर करा आणि Sutar Nilesh nine two one ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.